Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे दहा वाजलेत. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, आमच्या पिल्लूची आंघोळ झालेली आहे आणि काही झोपलं नाही आज. आणि आज आहे माझा बर्थडे आणि आमचे मिस्टर काल गेलेले मुंबईला, आणखीनही आलेले नाहीयेत. आणि मेन म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो यायला थोडासा वेळ लागेल, कारण माझ्या आधीचे व्हिडिओ थोडेसे पेंडिंग आहेत, म्हणजे आणखीन एक दोन असतील. गावाकडे गेल्यास वेळ मिळाला नव्हता अपलोड करायला, काय ते एडिटिंग करायला वगैरे, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ थोडेसे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे माझा बर्थडेचा व्हिडिओ यायला थोडासा वेळ लागणार आहे. हो ना पिल्लू? कसे कसं असते तू? आता लागलेली आहे भूक, तरी करावं लागेल खायला. आता ना मी डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ शूट करायला लागले, कारण दिवसभर काय आता करायचं शूट. आम्ही दोघेच होतो घरी, त्याच्यामुळं एवढं काय नव्हतंच, त्याच्यामुळे मी शूटच नाही केलं. तर आता मी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केलेला आहे आणि आमचे मिस्टर पण येत आहेत. किती काल दुपारी गेले होते बारा वाजता, तर आज किती आणखी आता आठ वाजायलेत, आता येतील थोड्या वेळात घरी. तर स्वयंपाकामध्ये बनवलंय मी डाळ, चपाती आणि भात. जास्त काय स्पेशल म्हणजे वेगळं काय केलेलं नाहीये मी.
आता आहे आज आमच्या बायकोचा बर्थडे.
झालं, मी सांगितलं सकाळीच.
होय बाबू, मम्माला विश केलंस का नाही?
हो म्हणा केलं मी तुमच्या आधी केलं म्हणा, सगळ्यात पहिलं सगळ्यात
मम्माला विश केलंस का नाही? हॅपी बर्थडे मम्मा म्हण.
केलं म्हणा पप्पा मी तुमच्या आधी विश
केलंस बाबू? माझ्यासमोर म्हण की हॅपी बर्थडे मम्मा म्हण. Happy birthday mamma, happy birthday mamma. आता येता येता केक आणलाय, गिफ्ट पण आणलं होतं, पण ते कुठे ठेवले काय माहिती.
मी नाही केलं ओपन.
ओके
काय खरंच नाही केलं ओपन मिस्टर.
बाबू हाय बाबू, गिफ्ट ओपन केलंय मम्मा ना?
चल पहिलं नाही केलं, नाही म्हणा केलं पप्पा.
कुणीच नाही, दोघ जणच करणार सेलिब्रेट, कारण आम्ही एवढं सांगत नाही कोणाला आमच्या बर्थडेचं. काही कारण नाही तसं, पण आवडत नाही एवढं पण असं म्हणजे गोळा करायला. बघू एखादा बर्थडेला करायचा प्लॅन आहे, पण बघू आमच्या माऊच्या बर्थडेच्या वेळेस सगळ्यांना बोलवायचं.
तू बाबा ते खाली तीनच ते उचकायचं.
मग बुडीचा फोटो काढायचा आमच्या.
मग म्हणा पप्पा मी झोपेतून कशासाठी उठले?
कसा आहे डबू?
छान आहे.
मग तुला आवडला का?
मग मला दिसलाच नाही आणखी. पिल्लू येऊ काय बाबा? मम्मा काय ग मम्मा, काय ग मम्मा, काय वागड माझं छान आहे.
आम्हाला पडू दे आधी. भारी आहे का?
हा बायको भारी झाली. कशी बघायली माझ्याकडे. मिस्टर कॅन्डल लावायले तर घरात होत्या मिस्टर कॅन्डल, ती लावायचं होतं पहिलं, नंतर ह्या लावल्या असतं तरी चाललं असतं. आणि इकडे हो एकच लावा, बस झाले एकच.
किती एकच लावू?
हम क्या छोटे बच्चे नहीं है ढीग भर लगाने को.
हा ना पिल्लू, आमचं बबड आहे की छोटं. तो बघ पप्पा काय करायला तर. लावा म्हणा कॅन्डल, कॅन्डल लावा म्हणा पप्पा, पटकन पटकन लावा कॅन्डल. नाही राहू द्या ना, राहू द्या, फोटो काढा पहिला आमचा. काळीची डब्बी नाही आमच्याकडे. पिल्लू कसं असते लावायचं याला आपल्याला काय माहित नाही.
भेटते तसंच.
केलं का नव्हतं चालू तुम्ही?
चालू तर आहे पण भेलो ना मी.
पप्पा पेले मग पिल्लू
बाबड्या भेलो मी. कसं झालं ते, केवढं गोरी आलो होतो, भेलो की मी.
तेवढंच येतंय तुम्हाला.
बाबड्या भेलास तू.
हे नाही की बेली, पप्पाच भेले बाबा, पप्पाच भेले. फुक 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 असं करायचं असतंय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jyoti, happy birthday to you.
cut करा बोला. Happy birthday to me, happy birthday to me. वापस तर लागली पण नाही, वापस तर लागली पण नाही. छान आहे हा केक, आता लागेल वाटत.
मॅजिक कॅन्डल आहे पण लागा नाही, पेट नाही ती.
सबको सबको पहिले सबको जरा तुम्हाला. ये पप्पानी खाल्ला हा पिल्लू तू थांबा, तू पण खा म्हणा. आकर आ आकर आकर ना पिल्लू. कसला आहे
मस्त एक नंबर आहे.
पिल्लू, कसला लागला
त्याच्या.
बघा ही कशी खायली उघडी, कशी खायली केक.
हम्म घे.
हम्म बाजूला बाजूला तिच्या तोंडात आहे ऑलरेडी. छान आहे.
कसला गाबडा आहे.
हम्म हम्म
हम्म हम्म खा ना.
बंप्यानं खाल्ला केक. आम्ही आता सगळेजण मिळून सगळेजण मिळून आम्ही तिघ जण आता केक खातो. पिल्लू बाबा मला गिफ्ट द्यायलेत काहीतरी. मला वाटेल माईक आहे त्याच्यात.
ओके,
नाही ना माईक?
तुला गिफ्ट.
बर्थडे गिफ्ट खात्री काय असेल याच्यात? Guess what, guess पिल्लू, गेस कर बरं काय असेल बरं याच्यात. मग मला काय दिले पप्पानी?
ये ये ये
कशी
दिसू तर द्या मला. मिस्टर वॉच हा बोटची बाबा मग पिल्लू पप्पानी काय दिलंय मला. अरे निक्की बाहेर बाबा. अरे आणखी नाही काय वाटतं बाबा. स्मार्ट मिस्टर एवढी काय गरज नव्हती.
आवडलं का?
काय झालं नाही आवडायला? आवडणारच ना. कसं निघतंय हे?
काय माहिती, मी काय कधी वापरली का ती.
कुठून निघतंय हे बाहेर?
वरून उपसून काढ ना.
निघायला पाहिजे ना, निघ नाही. कितीची आहे मिस्टर? हा
तुला काय करायचं त्याच्यावर? तुला आवडली का सांग.
आवडली का मिस्टर? आवडायला काय झालं नाही? नाही आवडायला काय झालं? इथली स्मार्ट वॉच बघा मम्माला. आवड का वरचं?
काढून तर बघ आधी पहिले
काढतं नाही की मला याचं लुक बघू द्या ना.
काढ. मग मम्माला काय दिलंय गिफ्ट?
कुठून ते चालू?
त्याला ग्लास बसवून घ्यायचा आता.
पहिल्यांदाच घेतली स्मार्ट वॉच, त्याच्यामुळे आम्हाला काय माहितीच नाही कशी ऑन करते कधी.
मी पण कधी वापरली नाही ना.
मिस्टर एवढे पैसे खर्च करायची गरज नव्हती. म्हणजे मला आणखी तुम्ही सांगितलं नाही, पण कितीचे आहे? महाग तर असणारच आहे. हा सांगा ना
तुला काय करायचं त्याच्यावर?
काय करायचंय म्हणजे?
पण चालू कशी व्हायला?
बघू
हा, चार्जिंग करावं लागेल का? चार्जिंग लावून संपली असेल बहुतेक.
काय माहित मला. आहे ना इथं चार्जर दिलंय की. आणि ह्याला लावायचं कुठं? त्या ह्याला चार्जर त्याचं कुठं चिटकत आहे? कुठं चिटकते?
हे काय इथं दोन ह्याला मुबडं कसं बघायला लागलंय सिरियस होईल.
होय
मला म्हणजे नाही आणलं काही पप्पा.
तुला पण तुझ्या बड्डेला घेऊ पिल्लू. लावा का मग चार्जिंगला, होईल चालू. किती टिकते बॅटरी त्याची?
मला काय माहिती आहे का मी काय वापरली का?
आता तुम्ही माहिती तर काढलीच असणार ना मिस्टर?
आयडियल कंडिशन मध्ये सात दिवसाची बॅटरी बॅकअप व्हायला बघू.
कंटिन्यू वापरल्यास?
नाही वापरल्यास
नाही वापरली तर सात दिवस, आणि वापरली तर?
वापरली तर दोन दिवस.
मिस्टर वाटलं नव्हतं मला,
हम्म.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही स्मार्ट वॉचवरच जाताल असं नव्हतं वाटलं मला.
हम्म. कशावर वाटलं तुला?
मला वाटलं असलं दुसरी कोणती तरी घेताल.
हम्म चार्जिंग होईल, चार्जिंग नाही त्याच्यात.
नसेल आवडली तर तुला तुझ्या मनाप्रमाणे घेतो.
नाही असं काय नाही आवडली.
कारण आता ही बरेच वर्ष टिकली पाहिजे. तुला इंटरफेस आवडलं म्हणजे मला तर लई म्हणजे भयानक आवडली घडी, म्हणूनच मी ही घेतली.
का? आय तोंडात बोट पिल्लू.
तू व्यवस्थित काढाय नसती.
व्यवस्थित काढले तिथं एका ठिकाणी लागलं, ते निघते निघत नव्हतं. त्याची गॅरंटी वॉरंटी किती आहे?
एक वर्ष बोट आहे होती विषय आहे का ते काय लोकल गडी आहे का काय?
एक वर्ष.
हं? बघ घालून आता.
बाबा पिल्लू मम्माची वॉच बघ कसली छान आहे का? घालून बघू का?
घालायची नाही तर कशाला घेतली?
थांब रे बाबड्या. ऐका सुधरते का?
फास्टॅगची पण आवडली होती एक, पण ती स्क्वेअर मध्ये होती.
बघा माझी न्यू वॉच. ये आवडली.
त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर, हार्ट रेट सगळं मोजता येतं.
हा थांब हो, स्टेप आपण किती चाललो ते पण, स्लीप म्हणजे
किती तास झोपला होते.
झोप लावते पण.
हम्म.
नंतर फोन फोन पण घेऊ शकतो का मी इथं?
हम्म मग काय उचलायचं.
बाबा कॅलरीज, डिस्टन्स. तर चला अशा प्रकारे आमचं छोटंसं बर्थडे बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी भेटते तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.